ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा उरसाला बुधवारपासून सुरुवात. उरसानिमित्त विविध कार्यक्रमासह शर्यतीचं आयोजन. सदलगा येथील ग्रामदैवत हजरत ख्वाजा शमशुद्दीन रहमतुल्ला शमना पीर बाबाचा उरूस प्रतिवर्षाप्रमाणे बुधवारी एकतीस जानेवारी ते शनिवारी तीन फेब्रुवारी अखेर मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे.
उर्सानिमित्त बुधवारी एकतीस रोजी संदल गलेफ व दंडवत श्रीमंत अजितसिंह निंबाळकर देसाई नणदीकर सरकार गावकामगार पाटील रावसाहेब नाना पाटील मुजावर बांधव व हुद्दार परिवाराकडून घालण्यात येणार आहे. गुरुवारी एक रोजी उर्साचा मुख्य दिवस असून पहाटे पाच वाजता भव्य शोभेच्या दारूची आतिषबाजीचा कार्यक्रम व रात्री नऊ वाजता कव्वाली कार्यक्रम होणार आहे. शुक्रवारी दोन रोजी सकाळी नऊ वाजता भव्य बैलगाडी शर्यत, दहा वाजता घोडागाडी शर्यत, दुपारी एक वाजता बकऱ्यांची टक्कर, दुपारी चार वाजता जंगी कुस्ती मैदान, रात्री नऊ वाजता ऑर्केस्ट्रा हा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तर शनिवारी तीन रोजी सकाळी नऊ वाजता श्वान शर्यतीचं आयोजन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.